नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादास्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण नाश्त्याची एक मस्त वेगळी आणि भन्नाट रेसिपी बघतोय. आता मुलांना शाळेला सुट्ट्या लागायला सुरू झालेत आणि मुलं ना आदल्यामधल्या वेळी हट्ट करतात की आई काहीतरी बनवून दे की जे मी आधी कधीच खाल्लं नाही आहे. अशा वेळी आपल्या सगळ्यांना प्रश्न पडतो की आज काय बनवायचं. बऱ्याचदा विचार केला की आपण तेच बनवून येतो, मग मुलंही चिडतात. अशा वेळी ही वेगळी रेसिपी आहे. त्यासाठी आज ना आपण बघा अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन ह्यांचा वापर असणारी सगळ्यात सोपी, मुलांना मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी, पोट भरेल पण मन भरणार नाही अशी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी एका मोठ्या बाउलमध्ये अर्धी वाटी इतकं हे बेसन घेतलेलं आहे. बरेच जण याला डाळीचं पीठ देखील म्हणतात. आता ह्या बेसनमध्ये आपण जितकं बेसन घेतलं तितकाच म्हणजे आपण अर्धी वाटी इतकं रवा घेतोय. आता हा रवा बारीक जाड कसाही घ्या, फक्त हा रवा आपण जो वापरतोय तो तो कच्चा घ्यायचा. त्यानंतर त्याच वाटीने इथं बघा मी अर्धी वाटी दही वापरलेला आहे. आता दही बऱ्याच जणांना चालत नाही, त्यांनी इथं एक लिंबाचा रस किंवा ज्यांच्याकडे दही नसेल त्यांनी एक वाटी ताक पण वापरू शकता. आता हे तिन्ही जिन्नस आपण सुरुवातीला चांगले मिक्स करून घेणार आहोत. जे आपण रवा, बेसन पीठ आणि त्याबरोबर दही वापरले ह्याच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची. आता सुरुवातीला बघा ही तिन्ही पीठं मग चांगली अशी मिक्स करून घेतले. थोडंसं कोरडंसं मिश्रण झालंय, तर आता ह्यामध्ये आपण लागेल असं पाणी घालणार आहोत. पण पाणी घालताना आपण खूप जास्त पाणी एकावेळी न घालायचं, म्हणून आता इथं बघा मी अर्धी वाटी सुरुवातीला पाणी घातले आणि नंतर जर पुन्हा थोडं पाणी लागलं तर आपण ते देखील थोडंसं ॲड करणार आहोत. पण एकावेळी भरपूर पाणी टाकलं तर बऱ्याचदा काय होतं, दोन ते तीन पीठं मिक्स असली की याच्या गाठी किंवा गुठळ्या बनतात आणि त्या मोडायला खूप उशिरा होतो. त्यापेक्षा मग आपण लागेल असं पाणी घालून हे सगळं चांगलं मिक्स करायचं. आता बघा हे अगदी छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये रवा वापरला आहे त्यामुळे तो चांगला भिजला गेला पाहिजे, त्यामुळे झाकण ठेवून आता आपण हे दहा मिनिटे एका साईडला ठेवूयात. आता इथं बघा आपण रेसिपीसाठी आणखी काही साहित्य वापरतोय. त्यामध्ये मी दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे वापरलेले आहेत. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, मुलं खाणार असतील तर कमी करू शकता. आता साधारणपणे दहा मिनिटांनंतर बघा मी याचं झाकण काढून घेतलं. आता पुन्हा हे सगळं बॅटर चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. रवा जो आहे तो चांगला भिजला गेला की हे बॅटर थोडंसं घट्टसर बनतं. आता अगदी अशा पद्धतीनं हे जे बॅटर आहे ते घट्टसर बनलंय, खूप घट्ट झालंय, त्यामुळे आपण पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत.
आता हे जे मिश्रण आहे किंवा आपण हे जे पीठ भिजवतोय ना, तर ते आपण ज्या पद्धतीने आपण डोसाचं पीठ वगैरे करतो ना, तर अगदी त्याच पद्धतीनं हे पीठ आपण भिजवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, पाणी घालताना थोडा अंदाज घेऊन घाला, कारण खूप पातळ झालं तर मग पुन्हा आपल्याला रवा किंवा बेसन पीठ ह्यामध्ये ॲड करावं लागेल आणि मग प्रमाण चुकतं. तसं होऊ नये म्हणून अंदाज घेऊन मी हे पीठ चांगलं मिक्स केलं. तुम्ही बघू शकताय पिठाची कन्सिस्टन्सी अगदी अशा पद्धतीने आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. पिठामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या नाही आहेत. हे एकसारखं पीठ बघा सगळं चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता ना ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्यानंतर पाव चमच्याला थोडासा कमी खायचा सोडा वापरतोय. रेसिपी इन्स्टंट असल्यामुळं खायचा सोडा वापरला आहे, पण जर तुम्हाला सोडा वापरायचा नसेल तुम्ही तर स्किप पण करू शकता. तशी देखील रेसिपी खूप छान लागते, मात्र सोड्यामुळे ना रेसिपीला छान जाळी पडते, त्यामुळे रेसिपी करताना अगदी मस्त लागते. आता बघा सोडा चांगला मिक्स करून झाला की दोन ते तीन मिनिटं हे हे जे पीठ आहे ते अगदी अशा पद्धतीनं छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते अगदी हलकं बनतं. त्यानंतर गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला आणि तव्याला अशा पद्धतीने मी ब्रशनं तेल लावून घेतलं. त्यानंतर थोडासा पाण्याचा हपकारा मारून घ्यायचा. टिश्यू पेपर किंवा कॉटननं अशा पद्धतीने तवा क्लीन करून घ्यायचा आणि त्यानंतर आता आपण पळी भरून बॅटर तव्यावरती घालून अगदी आपण पेपर डोसा वगैरे बनवतो त्याच पद्धतीनं हा बेसन डोसा देखील अगदी पातळ आणि कुरकुरीत पसरवून घ्यायचा. तुम्ही बघू शकताय डोसा पसरताना किती छान तो पसरला गेलाय, त्याला छान जाळीही पडते. आता वरून आपण लगेचच जे बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालतोय. लहान मुलांना जर हिरवी मिरची चालत नसेल तुम्ही ती पूर्णपणे स्किप पण करू शकता. वरून थोडासा कोणताही मसाला जसं की पेरी पेरी मसाला किंवा मेयोनीज वगैरे देखील लावू शकता, ज्याने ते आणखीन छान आणि टेस्टी लागेल. आता वरची बाजू बघा कोरडी झाली तर वरून आणि कडेनं थोडं तेल सोडून घेतलं. हा जो बेसन डोसा ना करायला सोपा आहे आणि अगदी क्रिस्पी बनतो, त्यामुळे काहीतरी वेगळं म्हणून मुलं पण अगदी आनंदाने एन्जॉय करत ही रेसिपी खातील याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. आता खालून बघा छान असा ब्राऊन रंग आला की हा डोसा जो आहे तो आपण काढून घ्यायचा. आता हे जर बॅटर तुम्ही अगदी प्रमाणाबद्ध बनवलं असेल तर तुमची रेसिपी पण अशी मस्त आणि क्रिस्पीच बनेल आणि अगदी कुरकुरीत डोसा झाल्यामुळे ना पोट भरेल पण मन भरणार नाही असं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं होतं. आणखीन काही डोसे देखील आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. तर साधारणपणे अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन पिठामध्ये आपले हे पाच ते सहा डोसे बनतात. तुम्हाला जर थोडं जास्त प्रमाणात हे डोसे बनवत असेल तुम्ही हे प्रमाण अगदी दुप्पट देखील घेऊन हे डोसे बनवू शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी तुमच्यामध्ये देखील बघायला मिळेल.
आणि वरून जर आपण असं मसाला डोसासारखा केला ना तर मुलांना ते खूप आवडतं. तर हा नुसता बेसन डोसा नसून हा बेसन मसाला डोसा देखील तुम्ही याला नाव देऊ शकता शकता. जितकं नाव इंटरेस्टिंग असेल ना तितकं मुलं अगदी आनंदाने एन्जॉय करतात. म्हणूनच मी बऱ्याच वेळा रेसिपीला अशी छान युनिक आणि भन्नाट नावं देते, जेणेकरून ना मुलांच्या लक्षातही येत नाही की आपण त्यातूनच काहीतरी वेगळं बनवलं आहे. मुलं अगदी पोट भरून खातात आणि मुलांनी पोट भरून खाल्लं की आपल्याला देखील खूप आनंद होतो. तर आपला बेसन डोसा बघा अगदी रंग छान आलेला आहे, कुरकुरीत झालेला आहे, जाळीदार बनलेला आहे, अजिबात तव्याला चिकटतही नाही आणि आतमध्ये आपण जे कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची वापरले ना त्यामुळे तर अजूनच तो डोसा खूप म्हणजे खूप मस्त वाटतो. तर आजची तुम्हाला ही बेसन मसाला डोसाची इन्स्टंट आणि झटपट मुलांच्या आवडीची रेसिपी कशी वाटली जरूर कमेंटमधून कळवा. तुम्ही जरा जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर हे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही कळवा. अप्रतिम असा आपला हा डोसा बनलाय. तर तुम्हाला माझी आजची ही युनिक भन्नाट मुलांना आवडणारी अदल्यामधल्या वेळेत मुलांना देता येणारी ही बेसन मसाल्याची डोसे कशी आवडली ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपण एका नवीन आणि अशा छान व्हिडिओसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी देखील घेत राहा. धन्यवाद.